फॅटमॅन आणि लिटिल बॉय ही नावं तुम्ही ऐकली आहेत का? ही आहेत द्वितीय महायुद्धादरम्यान हिरोशिमा आणि नागासाकी या जपानमधील शहरांवर टाकलेल्या अणुबॉम्बची नावं. या अणुहल्ल्यातील रेडिएशनमुळे सुमारे दोन लाख लोक मृत्युमुखी पडलेली. आणि सध्या युद्धाचे ढग गडद होताना प्रश्न उभा ठाकतो की अण्वस्त्र हल्ल्यानंतर उद्भवणाऱ्या रेडिएशनपासून स्वतःला कसं वाचवायचं? रेडिएशन म्हणजे अदृश्य पण जीवघेणा शत्रू. शरीरावर, पर्यावरणावर त्याचे दीर्घकालीन परिणाम होतात. अगदी कॅन्सरपासून ते थेट शरीरात जेनेटिक बदल घडवून आणणारा. आणि भविष्यात चुकून केव्हा असं रेडिएशन झालं तर कशी काळजी घ्यायची? सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे तात्काळ सुरक्षित आश्रय घेण्यासाठी कॉन्क्रीटच्या इमारतीत किंवा बेसमेंटमध्ये शिरा. गाडीत किंवा लाकडी घरात थांबणं टाळा. रेडिएशन दरम्यान तुम्ही घराबाहेर असाल तर घरी येताच लगेच कपडे बदलून अंघोळ करून घ्या आणि जर अशा वेळी घरात असाल तर घराच्या खिडक्या, दरवाजे बंद करून घ्या आणि फटी असतील तर त्या प्लास्टिक शीट आणि टेप वापरून बंद करा, जेणेकरून रेडिएशन घरात येणार नाही. घरातील पाणी आणि अन्न झाकून ठेवा आणि उघडं असलेलं अन्न खाणं टाळा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दरम्यान प्रशासनाकडून मिळणाऱ्या सूचनांचं पालन करा. समाज माध्यमांवर फिरणाऱ्या अफवांवर विश्वास ठेवू नका आणि वातावरण सुरक्षित झाल्यानंतरच घराबाहेर पडा. योग्य तयारी आणि सतर्कता हीच सुरक्षिततेची गुरुकिल्ली आहे. पण तुम्हाला काय वाटतंय? कमेंट करून नक्की सांगा आणि Samvad Setuला फॉलो करायला अजिबात विसरू नका.